नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी समृद्धी न्यूज या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृषी समृद्धी न्यूज हे चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजचे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव कुठल्या मार्केटमध्ये काय कापूसाला बाजारभाव मिळत आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. मानवतमध्ये आज कापसाला सर्वाधिक बाजारभाव मिळाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी बाजारभाव होता सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोट अकोला या ठिकाणी मिळणारा आजचा सर्वाधिक कापूस बाजारभाव आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वात कमी बाजारभाव अकोटमध्ये मिळाला सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी मिळणारा आजचा सर्वाधिक कापूस बाजारभाव आहे जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुलगाव या ठिकाणी मिळणारा आजचा सर्वाधिक कापूस बाजारभाव आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी बाजारभाव आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान.